नमस्कार मित्रांनो, आजची तारीख आहे 6 एप्रिल 2024. आजचे शिरपूर मार्केटमधले तुरीचे आणि हरभऱ्याचे बाजारभाव आपण आता लाईव्ह पट्ट्या बघणार आहोत. चला बघू. काय भाव झाले हरभरा? पाव द्या पट्टी. 5600 रुपये. हे हरभरा आहे का नाही?
मालाचा घ्या.
ठीक आहे.
मालाचा घ्या, कास्तकारचा घ्या, या इकडे. हो, युट्यूबमध्ये फोटो येते, या इकडे.
कोणत्या गावचे?
दूरखेडा.
डोरखेडा. काय नाव?
रतन सावळे.
काय लागला भाव?
56.
5600 भाव लागला हरभऱ्याला आज. तुरीची घेऊ ना, तुरीच्या पट्ट्या पाव द्यावी एखादी. मग मामा. 11,000 रुपये आज तुरीले भाव लागलेला आहे मार्केटमध्ये. या मामाची तुरी. कोणत्या गावचे?
मादनी, मादनी.
मादनीचे. काय नाव?
एकनाथ शेळके.
ठीक. ही एक पट्टी बा 10,550. भीमराव. कोणत्या गावचे मामा तुम्ही?
खडकी डंगारे.
खडकीला. काय नाव आपलं?
भीमराव मुकिंदा.
भीमराव. ठीक आहे. मस्त लागला ना भाऊ?
चांगला काय ते बरं आहे.
मस्त आहे, मस्त. ठीक. या तुरीला लागला 11,000 रुपये.
11 येईल, येईल.
इले 11,000 रुपये लागला भाव. चांगली आहे तूर वाळे. तुम्ही कोणत्या गावचे? शिरपूरचे. किती लागला भाव? भाव किती लागला तुरीले? 11,000. हे आपले सबस्क्रायबर आहे, सदस्य आहेत. कसं काय सर वाटतात आपले व्हिडिओ?
एकदम चांगले. कास्तकारापर्यंत तुमचा आवाज जाते.
हा.
हटाव करतात कास्तकाराले.
धन्यवाद. सबस्क्राईब करत जा म्हणा चॅनलला.
चॅनलला सबस्क्राईब करत जा हमेशा पाहायला पाहिल्या.
बरं, ठीक.